आणि आता वळूया महाराष्ट्राच्या राजकारणाकडे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये भाकरी फिरवल्याची चर्चा जोरात आहे. jayant patil प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार झाले आणि त्यांच्या जागी शशिकांत शिंदे येणार असं बोललं जात आहे. हा निर्णय मंगळवारच्या बैठकीत होणार अशी शक्यता आहे. मात्र याबाबत राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्येच एकवाक्यता नाही असं चित्रही पाहायला मिळालं. काटेरी मुकुट काढून ठेवल्यावर jayant patil शरद पवारांसोबतच राहणार की गेल्या दहा बारा वर्षामध्ये अनेकदा टाळलेला निर्णय घेत वेगळा मार्ग निवडायचं धाडस करणार, हा प्रश्नही विचारला जातोय.
मगाशी कोणतरी सांगितलं, भाकरी ही फिरवावं लागते आणि ती फिरवली नाही तर कडक होते, आणि म्हणून भाकरी फिरवायची वेळ आता आलेली आहे. आता नक्की वेळ ही आलेली आहे की विलंब करून चालणार नाही आणि ते काम पक्षामध्ये करायचा आग्रह मी आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे करीन, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे साधारण सव्वा दोन वर्षांपूर्वी शरद पवार म्हणाले होते, भाकरी फिरवायची वेळ आलीय. मात्र त्यानंतर दोनच महिन्यात चक्र अशी काही फिरली की अजितदादांनी फक्त भाकरीच नाही तर चूल, लाकडं, फुंकणी, तवा आणि अख्खं स्वयंपाकघरच फिरवून टाकलं. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. अजितदादा थेट शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामीलही झाले. त्यावेळी थोडंसं खापर प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या डोक्यावरही फोडण्यात आलं होतं. हा सगळा फ्लॅशबॅक आठवण्याचं कारण म्हणजे jayant patil प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार होणार अशी चर्चा सुरू आहे. मंगळवारी म्हणजे पंधरा तारखेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. तो काटेरी मुकुट शशिकांत शिंदेंच्या डोक्यावर ठेवला जाण्याची शक्यता आहे. या चर्चेनंतर राष्ट्रवादीतच ताळमेळ नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. जयंत पाटलांबद्दल काही माहिती नाही असं जितेंद्र आव्हाडांसारख्या शरद पवारांच्या अतिजवळच्या नेत्यांनी सांगितलं.
जी माहिती तुम्हाला मिळाली ती माहिती मला मिळालेली नाही. पक्षाची काही पद्धत असते, काही पक्षाची बैठक होऊन मग त्याच्यात निर्णय घेतला जाईल आणि निर्णय घ्यावे. असं टी व्हीवरच्या बातम्यांवरती निर्णय होत नसतात पक्षाचे.
पक्षामध्ये अस्वस्थता नाही, ही कुठंतरी मीडियाद्वारे बाहेर चर्चा पसरवली जात आहे, पण पक्षामध्ये कुठलीही अस्वस्थता नाही. पक्षामध्ये एक आनंदी वातावरण आहे. पक्ष एक, मी तर बऱ्याच वेळा सांगतो, राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष नव्हे, हा आदरणीय पवार साहेबांचा परिवार आहे. त्यामुळे त्या परिवारामध्ये एकदम आनंदी वातावरण आहे. त्यामध्ये अशी कुठलाही मतभेद नाही.
तर जयंत पाटलांनी राजीनामा दिल्याचं पवारांच्या राष्ट्रवादीतील नवे दादा रोहित पवार यांनी सांगितलं. हे सांगत असतानाच जयंत पाटील घाबरणाऱ्यातले नाहीत, भाजपमध्ये जाणार नाहीत अशी पुस्तीही गरज नसताना रोहित दादांनी जोडली. पंधरा जुलैच्या बैठकीत शरद पवारांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्षाचा निर्णय होईल अशी माहिती खासदार अमर काळेंनी दिली आहे.
हे बघा, पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरले ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रिपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
पंधरा तारखेला आता पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते mumbai ला आणि साहेब आता पुढं काय निर्णय घेतील पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये. समर्थ जयंत पाटील साहेब सुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्या निमित्तानं सांभाळली आणि पुढच्या काळामध्ये निश्चितच आता एक बदल काही वर्षानंतर करणं अपेक्षित असतो, त्या अनुषंगानं तो बदल केला असं मी समजतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला त्या निमित्तानं संधी भेटेल अशी अपेक्षा करतो.
जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्ष म्हणून कारकीर्द कशी होती यावर एक नजर टाकूयात. एप्रिल दोन हजार अठरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष झाले. सलग पाच वर्ष ते प्रदेशाध्यक्षपदी कायम होते. शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हा जयंत पाटलांना रडू कोसळलं. अजित पवारांसोबत त्यांचा सुप्त संघर्ष कायमच सुरू होता. अखेर जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडली. फुटीसाठी जयंत पाटलांच्या कार्यशैलीलाही जबाबदार धरलं गेलं. रोहित पवारांनीही जयंत पाटलांना उघड विरोध केला. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष झाले. हे सगळं बदलाचं वारं जोर धरत असताना शशिकांत शिंदे मात्र नव्या जबाबदारीसाठी तयारीत दिसले. संधीचं सोनं करेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
माझ्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा होत असताना खरं म्हणतात तर माझ्या नावाची चर्चा होणं मी माझं भाग्य समजतो. शरद पवार साहेबांच्या सारख्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि त्या ठिकाणी मिळते, मी माझं भाग्य समजेन. यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवार साहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली, पवार साहेबांनी दिली तर मी माझं भाग्य समजेल. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाल्यानंतर पक्षवाढीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं एक आव्हान असणार आहे. साताऱ्याचा पुत्र महाराष्ट्रामध्ये काय करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करेल.
शशिकांत शिंदे कोण आहेत यावर एक नजर टाकूयात.
साताऱ्याच्या जावळी तालुक्यातील हुमगाव हे शशिकांत शिंदेंचं मूळ गाव आहे. माथाडी कामगार ते माथाडी नेता असा प्रवास त्यांनी केलाय. एपीएमसीमुळे सातारा ते नवी mumbai असा त्यांचा प्रभाव आहे. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या संपर्कात आले, विश्वासपात्र बनले. एकोणीसशे नव्याण्णव साली जावळी मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चार सालीही जावळीतून विजयी झाले. दोन हजार नऊ मध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून लढले. दोन वेळच्या आमदार शालिनीताईंना हरवून शशिकांत शिंदे आमदार बनले. दोन हजार चौदा साली कोरेगावातून पुन्हा विजयी झाले. आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपदाचीही जबाबदारी त्यांनी सांभाळली. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या महेश शिंदे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. दोन हजार वीस साली त्यांना विधान परिषदेवर संधी मिळाली. दोन हजार चोवीसची लोकसभा उदयनराजेंविरोधात त्यांनी लढली आणि पराभूत झाले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही शशिकांत शिंदेंचा पराभव झाला. कठीण काळात त्यांची प्रदेशाध्यक्षपदी नेमणूक होते. मित्रपक्ष आणि विरोधी पक्षातील नेत्यांनीही jayant patil आधीच राजीनामा देणार होते याकडे लक्ष वेधलं.
प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा वरिष्ठ नेतृत्व किंवा संघटना ही निर्णय घेते तेव्हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलत असतात. तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण जे आता प्रदेशाध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं काही नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
ज्या पक्षात सुप्रिया सुळे, ajit pawar, त्यात गेल्या पाच वर्षात रोहित पवारांची पडलेली भर, पवार कुटुंबाशिवाय आव्हाडांसारखे शरद पवारांचे निकटवर्तीय प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, नवाब मलिक, हसन मुश्रीफ असे एकापेक्षा एक दिग्गज, त्यात स्वतः शरद पवारांच्या मर्जीशिवाय पान हलत नाही अशा पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद जयंत पाटलांनी संयमानं निभावलंय. पायउतार झाल्यावर एक मोठं ओझं डोक्यावरून कमी झाल्याचा फील त्यांना आला तर नवल वाटायला नको. हा संयम कायम राहतो की गेले दहा बारा वर्ष रोखून धरलेल्या वेगळ्या वाटेचा निर्णय ते घेतात याकडे आपलं लक्ष असेल. Bureau report, A B P Majha.